बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी उद्धव ठाकरेंच्या मुलाखतीतून केलेल्या गौप्यस्फोटांची. मनसेसोबतच्या युतीवरती आता उद्धव ठाकरेंनी एक महत्त्वाचं विधान केलंय. पालिका निवडणुकांसंदर्भात राज ठाकरेंसोबत चर्चाही करणार असल्याचं ठाकरेंनी आपल्या मुलाखतीमधून म्हटलंय. सोबतच मी राज ठाकरेंना थेट भेटू सुद्धा शकतो, फोन करू शकतो, आम्ही दोघं एकत्र आलो तर प्रॉब्लेम कुणाला आहे असा सवाल सुद्धा त्यांनी मुलाखतीतून विचारलाय. राज ठाकरेंना मी उघडपणे भेटेल, त्यात अडचण काय असं सुद्धा उद्धव ठाकरे म्हणायला विसरले नाहीयेत.
मराठी माणसांना मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र येणं हे ठीक आहे, हे होणार,
आलं पाहिजे, कारण शेवटी नाही तर मग आम्ही कोणासाठी लढतोय?
पण लोकांचा रेटा आहे की राजकीय दृष्ट्या एकत्र यावं.
ठीक आहे, आता 20 वर्षांनी एकत्र आलोय, प्रत्येक ठिकाणी rajkaran आणलंच पाहिजे असा भाग नाही.
हा,
पण मी जे म्हटले की मराठी भाषेसाठी, महाराष्ट्र धर्मासाठी आणि महाराष्ट्रासाठी जे जे करण्याची आवश्यकता आहे ते ते करण्याची माझी तयारी आहे.
या संदर्भात तुमची राज ठाकरे यांच्याशी चर्चा झाली?
होईल. पहिला आता 20 वर्षांनी एकत्र तर आलोय, म्हणजे मी तर म्हणे हेही नसे थोडके किंवा हेही खूप मोठं आहे.
नक्कीच. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आले आणि एक महाराष्ट्रामध्ये प्रॉब्लेम कोणालाच नाहीये, पण काही लोकांना असू शकतो.
प्रॉब्लेम कोणाला आहे? मग त्यांचा प्रॉब्लेम ते बघतील, आपण का विचार करायचा?
आणि एक मराठी अस्मितेची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेनं उद्धव आणि राज यांना 20 वर्षानंतर एकत्र आणण्यात आलं.
हां, बघा, आम्ही आमच्या एकत्र येण्यामुळे मराठी माणसाला असेल, इतर भाषिकांना सुद्धा, आणि मी स्पष्ट सांगतो अगदी मुसलमानांना सुद्धा, त्यांनी जाहीरपणाने पण बोलत आणि इतर भाषिक सुद्धा, हिंदी वगैरे गुजराती सुद्धा, अच्छा किया आपने, तो जो त्यांना झालेला मी आनंद बघतो. कोणाचा पोटशूळ उठला असेल तर तो पोटशूळ त्यांच्याकडे, त्याच्याकडे मी दुर्लक्ष करतो.
शिवसेना आणि मनसे किंवा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येऊन भविष्यात राजकीय निर्णय त्यांनी घेतला तर मविआचं काय होणार हा एक प्रश्न त्याच्यामध्ये निर्माण होतो.
मी परत सांगतो, कोणाला अडचण आहे?
किंवा India ब्लॉक आहे, India ब्लॉक हा राष्ट्रीय स्तरावर आहे.
मी मुंबई महाराष्ट्रापासून राजकीयदृष्ट्या देखील कदापि वेगळी समजणार नाही, कारण मुंबई ही शेवटी महाराष्ट्राची राजधानी आहे, शेवटी म्हणजे पहिलीच महाराष्ट्राची राजधानी आहे.
होय.
त्याच्यामुळे तुम्ही मुंबईचा वेगळा विचार आणि महाराष्ट्राचा वेगळा विचार करून चालणार नाही.
हा.
राज्य म्हणून प्रत्येक महापालिका ज्या आहेत त्यांची स्वायत्तता आहे आणि त्या त्या तिथले युनिट शिवसेनेचं पण आहे, प्रत्येक पक्षाचं आहे. त्यांना जो योग्य वाटत असेल राजकीयदृष्ट्या तो तसं करायचं असेल तर तसं करू. लढायचं तर नक्कीच आहे, लढणार तर नक्कीच आहोत.